पिंपरीच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयातून आज दुपारी एका Navajat अर्भकाला पळविण्यात आल्याची धक्कादायक घटना घडल्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. एका पांढऱ्या वेशातील महिला या मुलाला पळविताना रुग्णालयाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळून आलंय. या घटनेची रुग्णालय प्रशासनाच्या वतीने पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की जुन्नर जवळील खडकी पिंपळगाव येथील रहिवाशी असलेल्या अपर्णा हेमंत पोखरकर या महिलेने सोमवारी पहाटे पिंपरीच्या वायसीएम रुग्णालयात एका मुलाला जन्म दिला. दुपारी या Navajat अर्भकाचे आजी आजोबा अपर्णा समवेत होते. ते काही कामानिमित्त बाहेर गेल्यानंतर एक पांढऱ्या रंगाचा पंजाबी ड्रेस परिधान केलेली महिला अपर्णाच्या खाटेजवळ आली आणि अपर्णाचे लक्ष नसताना पाळण्यातील मूल घेऊन पसार झाली. काही वेळाने मूल पळविल्याचे लक्षात आल्यानंतर रुग्णालयात खळबळ माजली. या महिलेचा रुग्णालयाच्या आवारात शोध घेतला असता ही महिला हाती लागली नाही. मात्र रुग्णालयाच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही महिला मूल पळवितानाचे दृश्य चित्रित झाल्यामुळे या महिलेचा शोध घेण्यासाठी पोलिसांना या चित्रीकरणाची मदत मिळेल.